नमस्कार, आपण पाहत आहात Vedha Majha News. आषाढी एकादशी निमित्त पिंपळगाव हरेश्वर येथे भव्य यात्रा. सालाबादप्रमाणे यावर्षीही सतरा जुलै बुधवार रोजी प्रति पंढरपूर स्वस्थान म्हणून ओळखले जाणाऱ्या पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर येथे आषाढी एकादशी निमित्त भव्य यात्रा भरणार आहे. आषाढी एकादशीला पंढरपूरचे विठ्ठल महाराज हे आपल्या लाडका भक्त गोविंद महाराज यांच्या हट्टापायी त्यांना दर्शन देण्यासाठी येतात आणि त्याच वेळेस दुपारी बारा वाजता मंदिरात महाआरती होते, अशी हजारो वर्षापासून आख्यायिका आहे. या श्रद्धेपोटी लाखो भाविक पंढरपूर न जाता पिंपळगाव हरेश्वर येथे येतात. समर्थ गोविंद महाराज यांचे चांदीचे मुकुटधारी रूप भक्तांच्या डोळ्याचे पारणे फेडणारे असते. जुन्या गावातून दर्शनास जाताना विठ्ठल रुक्मिणी यांचे मंदिर विशेष श्रद्धास्थान देखील आहे. ज्याची न घडे पंढरीची वारी त्याने यावे पिंपळगावी, अशी ओवी एका अभंगात आहे. यावरून पिंपळगाव हे प्रति पंढरपूर म्हणून असल्याची पुष्टी मिळते. या यात्रेची जय्यत तयारी समर्थ गोविंद महाराज मंदिर आणि विठ्ठल मंदिर स्वस्थान यांनी सुरू केली आहे. मंदिरास रंगकाम करून लाइटिंग लावून रोषणाई करण्यात येणार आहे. चालू वर्षी निसर्ग चांगला असल्याने शेतकरी कष्टकरी समाधानी आहे, म्हणून दरवर्षापेक्षा जास्त भाविक यात्रेस हजेरी लावतील असा अंदाज आहे. तशी तयारी स्वस्थान आणि ग्रामस्थ हेही करताना दिसत आहे. आतापर्यंत न आलेले मोठमोठे ड्रॅगनसारखे पाळणे देखील हजर झाले आहेत. मुक्कामी येणाऱ्या वारकरी, सेवेकरी आणि दिंडीवाले यांसाठी समर्थ मंदिर परिसरात विशेष सोय करण्यात आली आहे. त्यांच्या सेवेत शासनातर्फे मंजूर झालेल्या दोन ताली भक्तनिवास खुला करण्यात येणार आहे. एस टी महामंडळतर्फे सोयगाव, सिल्लोड, जळगाव आणि पाचोरा येथून जादा बसेस सोडण्यात येणार आहे. गावात तीर्थस्थळ म्हणून विशेष ओळख असलेल्या हेमाडपंथी हरेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट देखील यात्रेच्या तयारीत लागले आहे. जास्तीत जास्त भक्तांचे दर्शन कमी वेळात सुखकर व्हावे म्हणून प्रयत्न केले जाणार आहेत. राखीव पोलिसांची विशेष टीम यात्रेनिमित्त बंदोबस्त करणार आहे. धन्यवाद.